राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नारायण राणेची द्विधा मनस्थिती, निवडणूक लढविण्यावर प्रश्नचिन्ह. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, कांदा निर्यातीला हिरवी झेंडी. कुंडलवाडीत महिला कॉन्स्टेबलची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येचे कारण बंद चिठ्ठीत. काँग्रेसची सदस्य जनसुराज्य पक्षाकडून निवडणूक लढविणार, मतविभाजनातून महायुतीला देणार. गणेशोत्सव निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलिंग वाढविण्याचे संजीव दयाळ यांचे आदेश. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेसचे नेते आणि विधानसभा निवडणुकीचे प्रचार प्रमुख नारायण राणे यांच्यापुढे आणखी एक विघ्न उभं टाकलं असून आता नारायण राणे द्विधा मनस्थितीत असून विधानसभा निवडणूक लढवण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काँग्रेस प्रचार समितीच्या प्रमुखपदाला न्याय द्यायचा की कुडाळमध्येच अडकून राहायचं असा पेच राणेंसमोर आला आहे. कुडाळचं वातावरण अजूनही राणेंसाठी पूर्णपणे पोषक नसल्याचा अहवाल असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कुडाळमधून संदेश पारकर यांच्या नावाची राणेंकडून शिफारस होऊ शकते, तर कणकवलीमधून आपला मुलगा नितेश राणेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे राणे निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. नारायण राणे यांचं नाराजी नाट्य चांगलंच गाजलं, पण नाराजीनंतर त्यांनी माघार घेतली. पण याचं फलित म्हणून त्यांच्या पदरात काँग्रेसच्या निवडणुकाचा प्रचार प्रमुख पद पडलं. त्यामुळे राणे काहीसे सुखावले गेले, पण राणेच्या मागे शुकशुकाट काही सुटेना. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देण्याच्या दृष्टीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीस परवानगी देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निर्यातीच्या मागणीचे केंद्रीय मंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारने तसा आदेशही जारी केला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असल्याची भावना कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात पावसाची अनिश्चितता पाहता परिणामी रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कांदा उत्पादकांनाही त्याचा फटका बसला आहे. अद्ययावत भंडारगृहाचा अभाव आणि व्यापाऱ्यांच्या साठेबाजीमुळे आधीच कांदा उत्पादक त्रस्त असताना दुष्काळी परिस्थितीचे संकट त्यांच्यापुढे उभे टाकले आहे. परिणामी दरवाढीची पुरेशी शक्यता असतानाही कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर हवालदिल होण्याची वेळ आली आहे.
कुंडलवाडी येथे कार्यरत असलेल्या महिला कॉन्स्टेबल संगीता पिराजी इबितवार या महिला कॉन्स्टेबलने काल आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. मूळच्या धर्माबाद येथील रहिवासी असलेल्या संगीता इबितवार यांनी आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली आहे. या चिठ्ठीत काय मजकूर आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क
आमदार पंकजाताईच्या संघर्ष यात्रेला हजारोच्या संख्येने सामील व्हा. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी सायंकाळी ठीक पाच वाजता
नायगाव येथील अंबिका मंगल कार्यालयात
आमदार पंकजाताईंची जाहीर सभा.
महायुतीला पाठिंबा द्या आणि भ्रष्ट बेजबाबदार सरकारला उलथून पाडा.
संघर्ष यात्रेचे निमंत्रक बालाजी बच्चेवार.
नांदेड जिल्हा उपाध्यक्ष भाजपा आघाडी.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सध्या संपूर्ण राज्यात महायुतीची लाट असून राज्यात देखील महायुतीचे पारडे जड भरत आहे. जिल्ह्यातील काँग्रेसची वाताहत असताना खासदार अशोक चव्हाण यांनी मात्र चाणक्य नीती अवलंबित मतविभाजनाचा आधार घेत महायुतीला धक्का देण्याची युक्ती आखली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य स्वप्नील चव्हाण यांची पत्नी वैशालीताई चव्हाण या जनसुराज्य पक्षाकडून मुखेड मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे जनसुराज्य पक्षाने कळवले आहे. त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता जनसुराज्यात जाऊन एक प्रकारे विरोधकाची मतविभाजणी करणार आहे. त्याचा लाभ मुखेड मतदारसंघातील काँग्रेस उमेदवारालाच होणार हे देखील निश्चित. उद्यापासून जिल्हाभरात गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुका देखील जवळ आल्या असून जिल्ह्यासह राज्यातील परिस्थिती संवेदनशील आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस महानिरीक्षक संजीव दयाळ हे काल नांदेड जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी पोलीस प्रशासनाचा आढावा घेतला. जिल्ह्यातील नक्षलबहुल भागात विशेष लक्ष केंद्रित करावे, त्याचबरोबर रात्रीची पेट्रोलिंग देखील वाढवावी असे आदेश त्यांनी यावेळी पोलीस प्रशासनाला दिले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नांदेड देगलूर रोडवर उभ्या टेम्पोवर दुचाकी आदळल्याने दुचाकी स्वार विश्वनाथ इंगळे ठार. शासकीय रुग्णालयाच्या परिसरात खंजरचा धाक दाखवून तरुणास लुटले. प्रधानमंत्री जनधन योजनेची आज एस बी एच मध्ये सुनावणी. किनवट रेल्वे स्टेशनच्या परिसरात पस्तीस वर्षीय इस्माचा दगडाने ठेचून खून. खुरगाव ग्रामपंचायतीचे सदस्य सय्यद अन्सार यांचे शौचालय नसल्याने सदस्यत्व रद्द. आज असणारी काही वाढदिवस: कल्याणी मांडवेकर, विकी नांदेडकर, शिवानी शिंदे, संदीप मांजरमकर, सुरेंद्र कुमार जयस्वाल, अनिल मुंदडा, तन्मय देशपांडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. नारायण राणेची द्विधा मनस्थिती, निवडणूक लढविण्यावर प्रश्नचिन्ह. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, कांदा निर्यातीला हिरवी झेंडी. कुंडलवाडीत महिला कॉन्स्टेबलची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येचे कारण बंद चिठ्ठीत.
काँग्रेसची सदस्य जनसुराज्य पक्षाकडून निवडणूक लढविणार, मतविभाजनातून महायुतीला देणार. गणेशोत्सव निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलिंग वाढविण्याचे संजीव दयाळ यांचे आदेश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.
बातमी तुमच्या जवळ.